सत्तेमध्ये त्यांची माझी हात जोडून विनंती की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अहो, इतिहासकारक आहेत, इतिहासात जरूर रमा, पण त्याचं गलिच्छ राजकारण करू नका. इतिहासकारकांना तो निर्णय घेऊ दे, जो काय अयोग्य योग्य ते इतिहासकारक ठरवतील, काय योग्य काय अयोग्य. हा पहिला मुद्दा. दुसरा, बाकीच्या या गोष्टींमध्ये ह्या बऱ्याच गोष्टी म्हणजे परवाच्या दिवशी जेजुरीचा जो विषय निघाला, या आस्थेच्या विषयात मी स्वतः जेजुरीला वर्षातून 5-6 वेळा खूप आस्थेने जाते. तो प्रत्येकाचा वैयक्तिक आस्थेचा विषय आहे, त्याच्यात कोणी ढवळाढवळ करू नये या मताची मी आहे. प्रत्येकाच्या आस्थेचा मान सन्मान आपण सगळ्यांनीच करावा, हेच आपल्याला शिकवलेलं आहे, हेच मराठी आणि भारतीय संस्कार आहेत. त्यामुळे ह्याच्यात रमण्यापेक्षा ते इतिहासकारकांना काम करू द्या, ते आपल्याला रिपोर्ट देतील आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार निर्णय घेईल. ते करण्यापेक्षा आत्ता जे एक्सपर्ट्स आहेत त्यांना ते काम द्या. आत्ता आपण आणि या सरकारने भारताची आणि महाराष्ट्राची इकॉनॉमी, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, टॅरिफ्सवर होणारा इम्पॅक्ट, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शिक्षकांच्या आत्महत्या, शिक्षण, ह्या सगळ्यावर काम करणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यासाठीच तर निवडून दिलंय. आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे 2100 रुपये कसे होतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. राज्यात इन्व्हेस्टमेंट कशा येतील ह्याच्यासाठी काम. पण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात क्राईम आणि एक्स्टॉर्शन वाढतंय, कशा गोष्टी चालणार आहेत या राज्यात? रोज एक्स्टॉर्शनच्या केसेस या राज्यात सगळीकडे तुमच्या चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात येतात, कशा इन्व्हेस्टमेंट्स येतील या राज्यामध्ये?